सातव्या सिरीजमध्ये. ॲक्च्युली आज खूप लेट व्हिडिओ बनवते आणि पावसामुळे मला बाहेर नाही जाणं झालं, सो मी इथूनच बनवते, समजून. तर आज आपल्या याच्यामध्ये आपण काय पाहणार आहोत की आजच्या भागामध्ये आपण एक महत्त्वाचा विषय असा पाहणार आहोत की ह्याचा जो रिलेशन कस्टमर तो आपण जरासा डीपमध्ये पाहणार आहोत. तर हा भाग तुमच्या पुढे सादर करताना जे आपली सिरीज चालली आहे की मराठी बिझनेस करून ठेवा ॲट the rate Shubhada करून ठेवा at the rate Shubhada triple nine YouTube चॅनलला. तर सध्याची जी सिरीज चालली आहे दहा जून ते जी सिरीज चालली आहे दहा जून ते पंचवीस जूनपर्यंत, म्हणजे चोवीस जूनला संपेल. ज्यांना नाही आहे किंवा ज्यांना जॉब चांगला कसा शोधायचा ही आयडियाज हव्यात, रेझ्युम कसा आयडियाज हव्यात, रेझ्युम कसा करायचा हे पाहिजे, तर त्यासाठी सगळा आपला लाईव्ह तो करायचा हे पाहिजे, तर त्यासाठी सगळा आपला लाईव्ह तो हेल्पलाईन सिरीज तो हेल्पलाईन सिरीज ती असणार आहे. सो वेबसाईट बरा म्हणते बरा म्हणते तिकडे परत फेसबुकचा पेज आहे पेज आहे Shubhada at the rate Shubhada triple nine नाही, Shubhada nine followers triple nine हा फेसबुकचा पेज आहे आणि at the rate Shubhada triple nine हा युट्यूब चॅनलचा आहे. आता आपली हेल्पलाईन चालली आहे बिझनेस हेल्पलाईन. संस्कार वर्गाचा व्हिडिओ अपलोड होत आहे. आता संस्कार वर्गाचं चाललेलं नाहीये, बिझनेस हेल्पलाईन चालली आहे. सिरीज त्यातला सातवा भाग चाललेला आहे. ठीक आहे, तर आपण कस्टमर रिलेशन्सवर त्याच्यावर बोलणार आहोत. तर हा खूप सेल्सचाही पार्ट येतो याच्यामध्ये, की सेल्सचा पार्टमध्ये कसं आहे ना, सेल्सचा पार्ट उद्या डीपमध्ये बघायचा आहे आपण. तर कस्टमर रिलेशन्स जे तुमच्याकडे आता करंटला हातात असणार कस्टमर्स आहेत, हा आवाज येतो तो कारण रस्त्याचं काम चाललेलं आहे. सो कस्टमर रिलेशन्स हा जो भाग आहे आपल्याला, तर तो कस्टमर रिलेशनचा सगळा पार्ट आपल्याला नमस्ते दीपक आहिरे, अजय गवारे, हॅलो, नमस्ते दादा. काय चाललंय? रस्त्याचं काम चाललंय. So you have to adjust that volume also. Noise येतो बराचसा. ठीक आहे, पाच मिनिटात तो बंद बंद होतो. तर नमस्ते दादा. मराठी माणसासाठी बिझनेस हेल्पलाईन चालू केली आपण, त्यातला सातवा भाग आहे. पहिले सहा भाग तुम्ही बघू शकता. सगळे डॉक्युमेंट्स आपण प्रोव्हाइड करतो तुम्हाला. त्याच्यासाठी कोणतीही हेल्प आणि सोबतच पासपोर्ट पासपोर्ट थर्टी सिक्स पेजेसचा फक्त वीस दोन हजारामध्ये तुम्हाला मिळू शकतो. असाही आपला हाय म्हणाले ना अजय गवारे दादा, हाय बोलले ना, ठीक आहे. तर काय झालंय, पावसाचा पण इश्यू आणि रस्त्याचे काम चाललंय. सो मी ऍडजस्ट करते, तुम्ही ऍडजस्ट करा. Hope so. आवाज क्लिअर येत नाही. आता येतोय का? तिथे काम चाललंय रस्त्याचं, सो सांगते मी की परत एकदा वर जाते. एक मिनिट. आता आता येत असेल आवाज. तिथेच थांबते वर जाऊन. एक मिनिट. तिथे जरा लिंक येते. ऍक्च्युली मी आज जाऊ नाही शकले कात्रज लेकला, सो इथे घराच्या इथूनच आसपास जमेल तिथंच करते. आज सगळा गोंधळ झाला, so extremely sorry for that. Sunday आज. आता ओके, आता इथून मला बोलता येईल. नमस्ते. संस्कार वर्गाचा इथूनच घेतला, आत्ताच जस्ट झाला आणि लगेचच हा चालू केलाय, त्यामुळे आता बरेच पालक कन्फ्युज होणार आहेत. संस्कार वर्गाचा इथूनच घेतला आपण शूट सगळा. माझा मी शूट करत असते, मला ते पॉडकास्ट करणे वगैरे पटतही नाही आणि परवडतही नाही, कारण जॉब करत करत हा चाललेला उद्योग आहे आपला. आणि खरं कसं आहे, ज्ञान देणं गरजेचं आहे, <laughs> शो ऑफ महत्वाचा नाही असं अशा मताची बी आहे. तहाप लागली बघा. आता येतोय दादा आवाज? Thank you. आणि मराठी बिझनेस वुमनसाठीच बऱ्याच गोष्टीमध्ये आपण अडचणींना सामोरे जात असतो, जसे की लँग्वेजचा प्रॉब्लेम येतो किंवा एम्प्लॉईंचा प्रॉब्लेम येतो. तर त्यासाठी काय करायचं? तर मी जी हेल्पलाईन चालू केली आहे ना, तर तुमच्या बिझ म्हणजे टायअप असणार आपला, तर तुमच्या बिझनेसमध्ये येऊन महाराष्ट्रात पूर्ण मी सर्व्हिस देते. आता जूनचा आपला कंप्लीट झाला आहे, म्हणजे डेट्स पॅक आहेत, जुलैपासून चालू होऊ शकतं. जुलैनंतर तुम्ही डेट्स घेऊ शकता. तर मी येणार, सॉरी, मी तुमच्या बिझनेसच्या इथे येणार, तुमचा सगळा सगळा तुमचा जो आहे आत्ताचा सेटअप तो पाहणार आणि तुम्हाला तुमच्या बिझनेसला डिस्टर्ब न करता, चाललेल्या बिझनेसला डिस्टर्ब न करता, ज्या तुमच्या स्टॉकच्या एंट्रीज आहेत, जे तुमच्या बाकीच्या गोष्टी आहेत, तर त्याच्यामध्ये पण आपण काय करू शकतो, त्याच्यामध्ये काय करता येईल आपल्याला, बाबा करेक्शन्स कसे करता येतील. तुमचा तुम्ही बिझनेसमध्ये नसतानाही एम्प्लॉईंच्या जीवावर बिझनेस सोडून गेलात तर ते काम कसं होईल सुरळीतपणे. त्यासाठी बेस्ट एम्प्लॉई पण लक्षात यायला पाहिजे, बॅक ऑफिस व्यवस्थित पाहिजे. बऱ्याचशाच टिप्स आहेत आपल्या सगळ्या भागमध्ये. भाग एक पासून भाग सहा पर्यंत तुम्ही बघू शकता. त्यासाठी तुम्हाला चॅनेल सबस्क्राईब करायला लागेल at the rate Shubhada triple nine. तर कस्टमर रिलेशन्स आणि उद्या आपण सेल्सवर बोलूया, आज कस्टमर रिलेशन्स करूया. तर जे तुमचे एक्झिस्टिंग कस्टमर आहेत, सगळ्यात महत्त्वाचे राहते ते आपला मूळ स्वभाव, आपली नॅचरल जी आपली पर्सनॅलिटी आहे ती राहते, त्याच्यावर डिपेंड राहतात तुमचे रिलेशन्स. सगळ्यात पहिली गोष्ट, आपण आपल्या नातेवाईकांकडं पहिला बिझनेस प्रपोजल घेऊन जायचं नाही. मार्केटिंगच्या स्ट्रॅटेजीमध्ये आपल्याला सांगितलं जातं की तुमच्या मोबाईलमध्ये जेवढे कॉन्टॅक्ट आहेत त्यातले तुम्ही नव्याण्णव टक्के नाही शंभर टक्के कॉन्टॅक्टला तुम्ही काय करा, त्यांना कॉन्टॅक्ट, तुम्ही त्यांच्याशी कम्युनिकेट करा. बट रिलेटिव्ह सगळ्यात आधी तुम्ही रिलेटिव्हचं कॉन्टॅक्ट स्किप करा. त्यांच्या व्यतिरिक्त जे तुमच्याकडे कॉन्टॅक्ट आहेत ते तुम्ही यूज करू शकता. याचं काही मिसअंडरस्टँड करण्याची गरज नाहीये, बी फ्रँक. कारण मराठी माणसाची रिलेटिव्ह अजून ती मानसिकता नाहीये की आता एक ठराविक समाज आहे त्यांच्यामध्ये कसं एखाद्याचं ओपनिंग असेल ना तर ते बाकीचे लोक जातात आणि बंद पाकिटात पैसे देतात की इतके पैसे त्यांच्याकडे जमा होतात की सम बिझनेस कुठलाही तग धरायला कमीत कमी तीन महिने चार महिने तरी लागतात. सो ते लोक बंद पाकिट देतात की बाबा बिझनेसला त्याला जर नाही चालला किंवा काय झालं तर त्याला तो काय लागेल, हातभार लागेल. किंवा समजा आता मी मराठी भाषिक आहे तर माझ्याच कास्टच्या व्यक्तीकडून मी माझ्या सगळ्या बऱ्यापैकी सुविधा घ्यायचा प्रयत्न करते. कास्ट म्हणण्यापेक्षा तिथे जातीयवाद नाही, पण माझ्या भाषिक किंवा माझ्या समाजातल्या लोकांना मी प्रायोरिटी दिली जाते त्यांच्या ह्याच्यामध्ये की त्याला वर आणलं जातं. आणि आपल्यात कसं नेमकं उलटं होतं की रिलेटिव्ह असतील तर आपण आवर्जून तो रिलेटिव्ह सोडून दुसरीकडे जात असतो. ही आपली मानसिकता आहे, असा अडचण असते. त्यामुळं सगळ्यात महत्वाची गोष्ट, मराठी माणसाला जर बिझनेस करायचा असेल तर आपला प्रवाह पूर्णतः उलट्या दिशेनं जात असतो. बिझनेसमन ज्यांचे ॲटोमॅटिक पहिल्यापासून बिझनेसमन आहेत, त्यांची मुलं ते इंग्लिश मिडियमला घातल्यात, त्यांचं इंग्लिश फ्लुएन्सी गरजेची असते, त्या घालतात. घरी आल्यानंतर त्या मुलांना सेटअप ते ज्या म्हणजे म्हणतो ना आपण शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटे, त्यांचे पप्पाच च्या ह्याच्यात बीजामध्येच काय असतो, बिझनेस असतो.
सगळे संस्कार आईचेही बिझनेसमधले असतात. नंतर काय होतं मग ॲटोमॅटिक ती मुलं म्हणजे म्हणतो ना आपण जन्म त्यासाठी. शा स्कूलमधून घरी आले की वातावरण असते ते त्यांची मुलं बघा बिझनेस असतात, दुकानात इकडे तिकडे काहीतरी करत असतात, कुठं गल्ल्यावर बसलेले असतील, काय करत असतील. एखादं दुकान असेल तरी ती मुलांना हाताखाली ठेवतात, हे आणून द्यायला, ते आणून द्यायला. ही घडत असतात. म्हणजे संस्कार बघा, स्कूलमधून आलं की आपण काय करतो, इकडे स्पोर्टला पाठव, तिकडे स्पोर्टला पाठव, इकडचा क्लास लाव, तिकडचा क्लास लाव. There is no need. हां, I agree की तिथं त्याचं फिजिकल फिटनेस सुद्धा गरजेचं आहे. बट ह्या गोष्टी आपण ह्या बघितल्या जातात. मराठी माणसाला बिझनेस करताना बऱ्याचशाच अडचणींचा सामोरा जावं लागतं. कम्युनिकेशन बघा, त्या लोकांचं कम्युनिकेशन कसं असतं. सो मी तुम्हाला मगाशी म्हणल्याप्रमाणे की जे आपली स्वतःचं व्यक्तिमत्व सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असतो. सो आपल्याला आपल्या आधी कम्युनिकेशन स्किल्स बघितल्या पाहिजेत. म्हणतो ना, डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर म्हणजे नक्की काय? आरे आल्यानंतर कार्य करणारा आपला मुळातच आपल्या रक्ताच रक्तातच आहे ते. पुढून आरे आलं तरी मी कार्य का नाही करायचं? पण ते आरे येऊच द्यायचं नाही. इतकं माझ्या लँग्वेजमध्ये नम्रता एखाद म्हणजे म्हणतो ना आपण गोड बोलणं, तर गोड बोलणं हे गरजेचं नाही. तुमचं खरं बोलणं जास्त महत्वाचं राहतं, की गोड बोलून तुम्ही जर खोटं बोलत असाल आणि समजा तुमचं बोलणं तुम्ही एक वेळ बदलूही नका, तुम्ही जसे आहात तसे राहा. बट काही महत्वाच्या टिप्स आहेत की तुमचं कस्टमर रिलेशनसाठी जास्त महत्वाच्या राहतात त्या. तुम्ही दिलेले शब्द, तुम्ही पाळलेल्या वेळा, ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करतात आणि त्या खरंच महत्वाच्या राहतात. तर ह्या सगळ्या की बाबा तुम्ही शब्द दिला, काहीतरी झालंय ते, तुम्ही शब्द दिलाय की बाबा नाही की मला हे करायचंय की नाही आपण एवढ्या वेळ एवढ्या वाजता भेटू, किंवा एखाद्याचे पैसे आहेत की बाबा नाही मी तुझे पैसे दहा तारखेला देतो. काही कारणानं जर तुम्हाला ते पैसे नाही देता आले तर तुमच्या लक्षात येतं की नाही माझ्या हातात पैसे येत नाहीये. जर तुम्ही स्वतःहून त्या कस्टमरला भेटलात, त्या तुमच्या क्लायंटला भेटलात की तुम्ही त्याला सांगितलं आठ नऊ तारखेलाच, दहा तारखेला द्यायचेत ना, तुमचा अंदाज आला पाच सात तारखेलाच नाही होते, नाही पॉसिबल होणार आहे, तर तुम्ही काय करता की बाबा फोन दुसऱ्याला उचलायला लाव, जागेवरच नाहीयेत, घरातच नाहीयेत. हे कारण चुकीचे. तुम्हाला जर बाजारपेठेत तुमचे पाय खंबीरपणे रोवून उभं राहायचं असेल तर खूप क्षुल्लक पण खूप महत्वाची टीप आहे की तुमचं कर्तव्य आहे की नाही मी दहा तारखेला देऊ शकत आहे ना, तर मी पाच सहा तारखेलाच त्याला इंटिमेशन दिलं पाहिजे की नाही माझं असं असं अडचण होते, बहुतेक दहा तारखेला काही मी देऊ शकणार नाही, दोन दिवस तुम्हाला मी देते. हा व्यवहार दुसरा मुद्दा, एखाद्याकडे तुमच्याकडं समजा आता परवा एक एक्सपिरियन्स आला, तो हॉटेलमध्ये बसला होता, त्याकडे पैसेच नाहीत. मला आला फोन, आई थोडेसे पैसे ऍडजस्ट. नाही म्हटलं, पै-, प्रश्न पैशाचा नाहीये, प्रश्न तू शिकण्याचा आहे. सोमला त्याला म्हटलं तिथे जा, तू बोल, तुझ्याकडे जेवढे आहेत ना तेवढे त्याला प्रामाणिकपणे दे, त्याचा नंबर घे किंवा तुझा ऍड्रेस दे, आणि जर नाही झालं तर म्हणलं मला सांग, मी बोलते काय ते. पण म्हणलं तू बोल, तुझं तू बोल, तुझं तू बोल की मी तुम्हाला असं असं झालं की मी देतो पैसे त्याचे. त्याने केले मॅनेज, झाले त्याला मॅनेज, त्याचे ज्याच्याकडे होते त्याच्याकडून घेऊन पैसे त्याने दिले. पण त्यातून तो काय शिकला असं की पैसे नाही येत हे मॅटर कधीच येत नाही जीवनामध्ये. तुमच्याकडं खूप सारं कर्ज आहे, खूप सारं कर्ज आहे, हे तर मला सांगायलाच येऊ नका की मला बिझनेससाठी तुम्हाला सगळ्यात महत्वाचं असतं की बिझनेससाठी भांडवल पाहिजे. कशाला तुला पाहिजे भांडवल? भांडवल लागतं. असं असा बिझनेस शोध की जिथे भांडवलच लागत नाही. तुझ्याकडं कला आहे, त्या कलेतून उभा राहा. तुझ्या आई तुला मदत करायला तयार असते, तुझ्या घरातल्या लेडीज तुला मदत करायला असतात. मेस चालू करतोयस, तू वडापाव चालू करतोयस, प्रयत्न कर ना. जास्तीत जास्त काय होईल, बंद पडते का? मागच्या एका भागात सांगितलं, मशीन मला मशीन काम येतं, दे ना तिला उभं करून. त्या मशीन कामाचं तिची कला आहे, तिच्या ती चांगलं सांगू शकते, तिचं कम्युनिकेशन चांगलं आहे, दे ना तिला क्लासेस चालू करून दे ना त्या मशीनचा, त्याच्यात त्याच्यात हेल्प कर ना तू, दे ना तिला कस्टमर्स. आलं का लक्षात मला काय म्हणायचंय? जर तुमचा घरात कुणाच्या आईची असेल, वडिलांची कला असेल, कुणाची असेल, तुमच्यात नाही कला, पण तुमच्यात ती कुठ, असं नाही की तुमच्यात ती स्वतःकडेच कला हवी, तुमच्याकडे कुणाकडेही ती कला असेल, मित्र मित्र चालू करत असाल, एकाकडे ती कला असेल तर तू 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 बिल्डअप कशात आहेस? तुला काहीही विकायची तुला धमक पाहिजे. विकता येणं हे सोपं सोपी गोष्ट होईल. तुला सेल्स म्हणून उभं राहता आलं पाहिजे. ते उद्या पार्टमध्ये बघूया आपण. तर हा बिझनेस उभा करताना तुम्हाला शॉप ऍक्ट लागतं, ऍड्रेस लागतो. आता उदाहरणार्थ माझं दोन हजार बावीसला मी चालू केला होता माझा बिझनेस. पण बिझनेस प्लस जॉब परत प्लस घरातल्या रिस्पॉन्सिबिलिटीज, रिस्पॉन्सिबिलिटीजसाठी मला जॉब करणं गरजेचं होतं. कारण साताऱ्यातून पुण्यात येणं, तेही कोणाची हेल्प न घेता. सो मी खूप स्ट्रगल केलं तेव्हा. मी काय कोण मान नाहीये, जगावेगळं तर नाहीच नाहीये. सो ते स्ट्रगल, मग ते पैसे झालेले, डोक्यावर कोणाचं कर्ज पाणी असेल तर ते पैसे देणं, त्यासाठी मला माझी गरज तर मी फेडू शकत होते ना. घरातला खर्च भागवेल बाबा, नवरा भागवेल, मुलगा हेल्प करेल, बट माझं जे कर्ज होतं ते माझी जबाबदारी होती, ही माझी नैतिक जबाबदारी होती. सो जॉब करणं करणंच होतं मला. सो जॉब करत बिझनेस फक्त दोन तास मी चालू करू शकायचे, त्यातही मला छान चार साडेचार हजार कमवले मी त्याच्यात. आधी त्याचं रेंट होतं तीन हजार.
But not possible. मग जॉब सोडून तिथे बसले. मग सगळ्याच घड्या विस्कळीत झाल्या. सो मग मला मी काय केलं, बिझनेस थांबवला. काही बिघडत नाही. वर्क फ्रॉम होम चालू केलं. मी घरातून करते आणि शिवाय जॉब करते. सो मग परत माझी घडी सुरू झाली. तुम्हाला खोटं वाटेल की न खचता, न घाबरता एक स्त्री असून मी एवढी उभी राहिले. कोणी सांगायला नाही, कोणाला मी सांगायला गेले नाही. बरेच झाले माझ्या डोक्यावर कर्ज की आणि कोण नव्हतं सोबत मग तेव्हा. तेव्हा मग काय केलं, शांत. जे तीन पॉईंट आहेत मी नेहमी सांगते, ते पुस्तकात वाचलेले, ते मी बाकी कुणाला आहेत का लक्षात आहेत का मला माहिती आहे. जे घडलंय ते स्वीकार करणे. दुसरी गोष्ट काय सगळ्यात महत्वाची, सगळ्यात वाईट काय होऊ शकतं, रिझल्ट. आणि तिसरी गोष्ट, याच्यात मी आता काय करू शकेन का? तिसरी ही दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची असते. माझ्यावर लोन झालं होतं, मी आले होते बाहेर, मी माघारी फिरायचं नाही मला, कधीच नाही फिरायचं मला. मला माघारी फिरायचं नाही, जे जबाबदारीनं मी आले, जे घडले ते घडले, ऍक्सेप्ट केलं आहे, आपण कर्जबाजारी आहोत, ऍक्सेप्ट, ऍक्सेप्टेड, टिक, चेक. दुसरं जास्तीत जास्त काय होईल, मी मरेन. हा बाबा मला मारा फिरायचं नाही, मरायचं नाही, एवढं फालतू आयुष्य माझं नाहीये. कारण मी एकदा ते आत्महत्येचा व्हिडिओ पाहिलेला होता, ते पाहिलेलं आहे, म्हणजे मी मरणाजवळ जाऊन आलेले. सो असं नाही मरायचं, मला जगायचं कसं हे शिकवायचं. सो जास्तीत जास्त काय होईल, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तर कर्जवाले कर्ज मागणार, आपण मेल्यानंतर ते कर्ज मागू शकतील का नाही? मरणं हा पर्याय नाही. जास्तीत जास्त काय होईल, मग मी याच्यात काय करू शकते, जास्तीत जास्त काय होईल, मला याच्यामध्ये त्रास होईल. अक्षरशः तो त्रास सहन करायची तयारी केली. मग तिसरा मुद्दा काय करू शकते, विकले ज्या गोष्टी मी परत घेऊ शकते लाईफमध्ये, मी त्या विकल्या. नवा खट्ट बावीस बावीस साडेबावीस हजार तर मला तेवीस हजाराला पडला होता फ्रीज. नवा खट्ट फ्रीज फक्त मी पाच हजाराला विकला. बऱ्याचशाच वस्तू मी विकल्या. मी मग दुसरा पॉईंट काय केला, माझा मुद्दा मी काय घेतला की कॉस्ट ऑफ लिव्हिंग कमी केलं. त्या रेंट माझा तिथे सात आठ हजार जायचं, मी एका रूममध्ये शिफ्ट झाले, छोट्या एका रूममध्ये आहे तिथे शिफ्ट झाले आणि मी जॉब शोधला. मग तिथं माझं काय झालं, बरंचसंच कवर. तुम्हाला खोटं वाटेल, आता दोन हजार पंचवीस चाललाय, दोन हजार बावीसला चालू केलं, दोन हजार तेवीसची दिवाळी माझी सगळ्यात भंगार दिवाळी गेली. म्हणजे आम्ही प्रसाद सुद्धा महाराजांच्या इथून आणून खाल्ला, इतकं कोणच नव्हतं, हे पण नव्हते जवळ, म्हणजे इतकं डेंजर झालं होतं. मी आणि तर खचलो नाही आम्ही. हा खचणं माहीतच नाही. असे किती प्रसंग आले किती गेले. जिवंत आहोत म्हणजे सण कधीतरी कधीतरी करता येतील ना साजरे. तेव्हा जर गेले असते तर काय आलं असतं का, असं असे बडबडले असते का? मी हा मुद्दा काय सांगतेय की तुम्हाला म्हणजे माझी स्टोरी, तुम्ही ती स्टोरी घेऊन बसू नका, अशा खूप स्टोरी आहेत. तर मला सांगायचा मुद्दा असा की ह्या गोष्टीतून आपण घडत असतो आणि आपण कसे मार्ग काढले. आत्ता मी परवा दिवशी हिशोब केला तर जवळजवळ चार लाख ऐंशी हजार मी फेडलेत.
मला अभिमान वाटतो. तीन लोन माझे क्लिअर झाले, तीन लोन क्लिअर झाले. माझे अजून किती असतील, दोन अडीच लाख असतील लोन, तेही माझे क्लिअर होतील. एवढी धमक ठेवावी लागते किंवा ते पेशन्स ठेवावे लागतात. तो स्ट्रगलचा भाग, तो जो प्रसंग आहे तो तुम्हाला त्याच्यातून बाहेर पडून दाखवावं लागतं. आणि तिथंच जर तुम्ही, आणि तो सगळ्यात पिक पॉईंट असतो लाईफचा, तो काय असतो तुमचा पिक पॉईंट असतो. त्या पिक पॉईंटला जर तुम्ही टिकलात ना तर मग फक्त उतार असतो. मग इथे पिक पॉईंटला सगळे बसतात. आणि ही जी खमक आहे ना, ही जी धमक आहे ना, त्या पिक पॉईंट पर्यंत पोहोचायची, ती फक्त कणखर मनालाच हवी. ही ही कुठं हवी? कणखर मनाला. कणखर मन कसं बनतं? तर ते संस्कारातून, वातावरणातून, आपण जे मुलांना घडवतो त्याच्यातून. मूल आई वडिलांना बघून घडत असतं. आमचे आई वडील पाहिलं, त्यांनी काय प्रसंग काढले नाहीत का, पण प्रत्येक प्रसंगात त्यांनी एकमेकाची दिलेली साथ, त्यांनी दाखवलेला खंबीरपणा, याच्यातून आपण घडत असतो. आणि हे घडताना आम्हीही त्यांच्यापेक्षा जास्त कणखर झालो असतो, किंवा त्यांच्या इतकं नसो कणखर, किंवा त्यांचे एवढे सगळे प्रसंग माहीत नसतील आपल्याला, पण आपल्याकडे कणखरपणा आला हे महत्वाचं. कोणी पेक्षा जास्त पेक्षा कमी काय, आई वडिलांच्या इतकं मोठं महान कधीच होऊ शकत नाही, नाहीतर मग आपण त्यांच्या एवढे नसतो का झालं. तर हा संस्कारांचा भाग असतो. आपल्या आयुष्यात आलेले लोक आहेत. अभि चालती फिरती पुस्तकं वाचा. बऱ्याच ठिकाणी पाहिलं जातं की आजी आजोबांबरोबर आजी आजोबांकडे मुलं सोडत नाहीत. नाही काहीतरी खायला, मग काहीतरी काय लक्ष देता येते त्यांना. अरे पण त्यांचे त्यांचंही वळण लागू दे, त्यांच्याही व्यक्तिमत्वाचा अभ्यास. माझ्यावर, माझ्या स्वतःवर माझ्या आजीचा प्रचंड, म्हणजे सगळ्या गावाकडे आमच्या पिढीचे एवढे तेवढे सगळ्यांनी नाही आजी आजोबा, त्यांच्या व्यक्तिमत्वाचाही प्रभाव. फक्त तुम्हीच एकमेव जगातले हुशार प्राणी आहात का? की ते मुलं असं घडेल का की त्याला जगात सोडलं की तो ना बोलू शकत ना कोणाशी कॉन्फिडन्सली बोलू, असं घडवायचं का त्याला? नाही, त्यालाही आपलेपणा कळू दे, असा विषय राहतो. आज ते संस्कार वर्गाच्या सगळे डोक्यात विषय, त्यामुळं customerrelation आणि योगायोगानं एकदम परफेक्ट काम झालंय की customerrelation. कस्टमर रिलेशनसाठी तुम्ही आधी मुळात आत कसे आहात ते बघायला हवं. आणि हे सगळं घडतं की तुमचा मूळ पाया कुठं आहे. तुमच्या लक्षात आलं का की आपली मुलं घरी येतात, आपल्याकडे त्यांना बेस काय असतो. मग ह्या सगळ्यातून मी सलाम करते त्या प्रत्येक मराठी माणसाला ज्याचा बिझनेस यशस्वी करून दाखवलाय. बिझनेस करणं आणि जॉबला जाणं जमीन आसमानाचा फरक आहे. आणि काहीही बॅक सपोर्ट नसताना किंवा घरात बिझनेसचं वातावरण नसताना जेव्हा मराठी माणूस पुढे येतो, मराठी मुलगी पुढे येते, तेव्हा हॅट्स ऑफ असतात आणि खरंच सलाम असतो त्या गोष्टींना.
आणि खूप अभिमान वाटतो मला की घरी वातावरण तसं नसतं, पोषक वातावरण किंवा त्याच्यातून घडलेलंच नसतं किंवा काय जे काय असेल ते, त्याच्यातून जे मराठी माणूस उभा राहतो ना, तर तो कुठंच कधीच कमी पडत नाही. अगदी क्षुल्लकातला क्षुल्लक, त्यातून तुम्हाला भांडवल उभं करा. आमचे सर आहेत, पप्पाजी म्हणते मी त्यांना, तर डाऊन टू अर्थ माणूस, मी त्यांच्यासारखा माणूस मी कुठेही पाहिला नाही. म्हणजे बिझनेसमॅन करोडपती, आमच्यासाठी कॉफी स्वतः बनवायची. मी सरांकडून शिकले कॉफी बनवायला, कॉफी बनवायला शिकले मी सरांकडून स्वतः. बी जास्त कॉफी जितकी आपण फेटू ना, अन्न कसं फेटतात तसं ती कॉफी कोमट पाण्यात जेवढी फेटू ना तेवढा तिला फेस जास्त येतो, मी सरांकडून शिकले. आणि म्हणजे डाऊन टू अर्थ, एम्प्लॉईला कॉफी बनवायला शिकणारा कुठला आहे का तुमच्या? तुम्ही करोडपती असाल बिझनेसमन, असा कुठला बिझनेसमॅन असेल का? आणि घरी आले ना, म्हणजे माहेरी, घरी तर काय, माझ्या मिस्टरांचा ऍक्सिडेंट झाला होता, त्यांना अगदी इथंपर्यंत की म्हणजे सांगू शकत नाही इथपर्यंत त्यांनी त्यांना पण हेल्प केलेली आहे. की म्हणजे माणूस म्हणून, म्हणजे घरातलाच एक सदस्य म्हणून तुम्ही राहता, तो एम्प्लॉई का तुम्हाला विसरेल? आता मी जात नाही, आमचा फोन व्हिडिओ कॉल असतो, त्यांना ऐकायला येत नाही, सो आम्ही अशा बोलत असतो. डाऊन टू अर्थ. त्या सरांची स्टोरी इतकी सुंदर. एकतर फिजिकली हँडिकॅप असल्यामुळं त्यांच्या घरात त्यांनी त्यांना घरातल्यांनीच त्यांना तसं घडवलं होतं की नाही लिप्स असं बोलण्यातून लक्षात आलं पाहिजे, त्यामुळे त्यांना थोडं थोडं ऐकायला यायचं, तेव्हाच त्यांना ते शिकले होते. मग आता अजिबात नाही ऐकायला आलं तरी ते माझं बोलणं म्हणजे ठराविक लोक त्यांच्यासोबत आहेत तर त्यांचं त्यांना बोलणं लक्षात येतं. मग पापडाचा व्यवसाय, पापडाचा व्यवसाय मोठी ऑर्डर आली, त्यांनी तो व्यवसाय मग ते ऑर्डर एक्सपोर्ट केली, त्यातून पैसे आले की त्यांनी मग ते त्यांचा बिझनेस आत्ताचा करंट आहे तो चालू केला. मग त्याच्यातून त्यांना मग विरोध प्रत्येक होतोच, बिझनेस असा कुठलाच नाहीये की विरोध होत नाही. तेही मराठी समाजाचे नाहीयेत, मराठी भाषिक आहेत पण मराठी नाहीयेत असं. बट मग त्यांनी ते डेअरिंग केलं, ठीक आहे काय होईल ते होईल माझं नाही. आणि त्याच्यातून त्याच्यातून त्यांनी काय केलं, तो बिझनेस सगळ्यांच्या विरोध पत्करून केला. त्यानंतर त्यांनी आत्ता बिझनेस ह्या लेवलला आहे, बिझनेसला चाळीस वर्ष झाली आहेत. चाळीस वर्ष बिझनेस असलेला माणूस आत्ता घरी आले की मांडी घालून बसतात. त्यांना माहित नाही का चेअरमध्ये बसायचं, अख्खं जग फिरून आलाय. ते डाऊन टू अर्थ आहेत. मला काय आवडतं की ते पैसेवाले व्यक्ती म्हणून नाही, त्यांचा स्वभाव मला आवडतो की तुम्ही जेव्हा त्या बिझनेसमध्ये एखाद्या व्हिजिटला जाता तेव्हा तुम्ही त्या शिपायाशी जे बोलता ना पिऊन सोबत, तेच रिलेशन त्यानंतर जसजसे ते वाढत गेला त्यांचा बिझनेस तस तसं ते सेल्स पर्सन असतील ते पोचले टॉप लेवलला मॅनेजमेंटला. त्यामुळे सरांना किती फायदा झाला असेल.
म्हणून म्हणते की तुमचं व्यक्तिमत्व कस्टमर रिलेशन्स असू दे, क्लायंट रिलेशन असू दे, आणि नंतर मग तुमचे नातेवाईक, मग तुम्ही ते ऑटोमॅटिक येतात. त्यांना काय कुठं बोलवावं लागत नाही, ते आपले असतात. आणि जोपर्यंत नातेवाईक जवळ आहेत ना तोपर्यंत तुम्हाला घाबरायची गरज नाही. तुम्ही अजिबात चुकणार नाही. तुमची मापं काढायला त्यांना रेडीमेड तयार ठेवलेलं असतं. सगळं जग तुम्हाला खोटं खोटं म्हणेल, तू छान करतोय, तू छान करतोय. पण फक्त नातेवाईक असे आहेत की तुम्हाला ते खरं सांगतील की नाही बाबा चुकतोयस, तुला काय कळतं का तू काय करतोयस ते. ठीक आहे. आजचा एपिसोड कसा वाटला सांगा. कस्टमर रिलेशन प्लस <laughs> संस्कार वर्गात झाले. Thank you, bye. उद्या भेटूया.